नमस्कार मित्रांनो, मराठी विचार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वयंपाकघरातील ह्या 6 चुका टाळा, धनलाभाची योग्य प्राप्ती होईल. नंबर 1, कात्री, सुरी यासारख्या वस्तू भिंतीवर अडकवू नये, प्रगतीत अडथळे येतात. नंबर 2, स्वयंपाकघरातील शेगडी गॅस बाहेरील व्यक्तीला दिसू नये, कारण मित्रांनो, भारतीय संस्कृती परंपरा यामध्ये अनेक गोष्टींना महत्त्व आहे. आपली वास्तू ही आपल्यासाठी सर्व काही असते. आपण ज्या घरात राहतो ते नीटनेटके ठेवण्यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असतो. कोणत्याही घरातील महत्त्वाची जागा म्हणजे स्वयंपाकघर व आधुनिक भाषेतील किचन. दररोज पोटाची खळगी भरण्यापासून ते भांड्याला भांडं लागण्यापर्यंत अनेक गोष्टी स्वयंपाकघरात केल्या जातात. घरातील महिला ज्या ठिकाणी सर्वाधिक वेळ घालवतात ते स्वयंपाकघर. जिभेचे चोचले पुरवण्यासाठी स्वयंपाकघरात वेगवेगळे प्रयोग केले जातात. मात्र ज्योतिष आणि वास्तुशास्त्रातही स्वयंपाकघराला महत्त्वाचे मानले गेले आहे. अनेक गोष्टी आपण जुनाट म्हणून त्याकडे लक्ष देत नाही, मात्र पूर्वजांनी योग्य तर्कशास्त्र आणि नेमक्या आधारावर त्या सांगितलेल्या असतात. त्यामागे निश्चितच काहीतरी कारण असते. कालोखात अशा अनेक गोष्टी मागे पडलेल्या आपण पाहतो. स्वयंपाकघरात वास्तुशास्त्राप्रमाणे योग्य बदल केल्यास वास्तुदोष दूर होऊन आपणास धनलाभाचे योग प्राप्त होऊ शकतात. घरात सुख, शांतता, उत्तम आरोग्य प्राप्त होऊ शकते असे सांगितले जाते. स्वयंपाकघरात आपण करत असलेल्या काही चुकांमुळे वास्तुदोष वाढू शकतो असे मानले जाते. स्वयंपाकघरातील कोणत्या चुका टाळाव्यात, या चुका सुधारल्यास काय फायदा होऊ शकतो, चला तर जाणून घेऊया. नंबर 1, या चुका कधीही करू नका. स्वयंपाकघर हे लक्ष्मीचे स्थान मानले जाते. स्वयंपाकघरातील अनेक गोष्टींचे योग्य पालन केल्यास, योग्य स्वच्छता, टापटीपणा, नीटनेटकापणा कायम राखल्यास लक्ष्मी मातेची कृपा होऊ शकते असे सांगितले जाते. अनेक घरातील देवघर स्वयंपाकघरात असते, त्यामुळे आणखी सावध राहणे आवश्यक असल्याचे सांगितले जाते. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात कधीही चप्पल बूट घालून जाऊ नये. असे केल्यास आर्थिक नुकसान होऊ शकते. याशिवाय कात्री, सुरी यासारख्या धारदार वस्तू भिंतीवर अडकवू नये. असे केल्यास प्रगतीचे मार्ग खुंटतात अशी मान्यता असल्याचे वास्तुशास्त्र सांगतात. नंबर 2, दुधाबाबत मान्यता. स्वयंपाकघरातील सर्वात म्हणजे महत्त्वाच्या पदार्थांमध्ये वरचा क्रमांक लागणारा घटक म्हणजे दूध. दुधाचे फायदे. दुधाचे महत्त्व आपणास वेगवेगळे सांगावयास नको.
वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात दुधाचे व्यवस्थापन करताना अतिशय काळजी घेणे महत्त्वाचे असते. स्वयंपाकघरात दूध कधीही उघडे ठेवू नये. दुधाची पातेली, दूध असलेले भांडे नेहमी झाकण ठेवावे. असे न केल्यास समस्या अडचणींचा सामोरा जाऊ लागू शकतो, त्यात वाढ होऊ शकते. आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या अडचणी उद्भवू शकतात असे सांगितले जाते. याचे दुसरे व्यवहारिक कारण म्हणजे दूध हे जितके सक्षम सकस आहे तितकेच ते संवेदनशील आहे. दुधात एखादी गोष्ट पडून आपल्या पोटात गेल्यास आरोग्याच्या तक्रारी उद्भवू शकतात. नंबर 3, जेवताना घ्यावयाची काळजी. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात बसून भोजन केल्यास अनेक प्रकारच्या ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते अशी मान्यता आहे. मात्र स्वयंपाकघरात भोजन करताना योग्य दिशांचे विशेष भान ठेवले पाहिजे असे सांगितले जाते. स्वयंपाकघरात बसून जेवताना पश्चिम आणि दक्षिण दिशेकडे तोंड करू नये. तसेच स्वयंपाकघराच्या केंद्रभागी बसून जेवू नये असे सांगितले जाते. असे केल्यास त्याचे अनुकूल परिणाम पाहायला मिळतात अशी मान्यता आहे. याशिवाय आपल्या स्वयंपाकघरातील शेगडी गॅस बाहेरील व्यक्तीला दिसू नये अशा पद्धतीने ठेवावी असे वास्तुशास्त्र सांगते. नंबर 4, घरातील शेगडी कोणत्या दिशेला हवी? स्वयंपाकघरात खाद्यपदार्थ तयार करताना गृहिणींचा चेहरा कोणत्या दिशेला असावा यावर वास्तुशास्त्रात भर देण्यात आला आहे. घरात रांधताना गृहिणीचा चेहरा पूर्व दिशेला असावे, यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते असे सांगितले जाते. वास्तुशास्त्राप्रमाणे किचनमधील सिंक, पाण्याचे स्रोत, सांडपाण्याचे पाईप याची दिशा उत्तरेस किंवा उत्तर पूर्व दिशेला असावे. त्याचप्रमाणे स्वयंपाकघराच्या शेतावरून जाणारा पाण्याचे स्रोत उत्तर दिशेने जाऊ नये असे सांगितले जाते. नंबर 5, या गोष्टींचीही घ्या काळजी. वास्तुशास्त्राप्रमाणे स्वयंपाकघरात मेज, डायनिंग टेबल असल्यास त्याची दिशा उत्तर पूर्व असावी. यामुळे घरातील माणसांचे आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते असे सांगितले जाते. याशिवाय किचन आणि शौचालयाची भिंत एक नसावी. तसेच दुमजली घरामध्ये किचनच्या वर शौचालय नसावे. तसेच घरात मुख्य प्रवेशद्वारासमोर किचनची खोली नसावी असेही सांगितले जाते. वास्तुशास्त्राप्रमाणे किचनची खिडकी ही उत्तर किंवा पूर्व दिशेला असायला हवी. स्वयंपाकघरातील खिडकी बहुतांश वेळ उघडीच असावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. घरातील सदस्यांमधील आपलेपणा वाढतो, नातेसंबंध दृढ होतात, मदत होते असे सांगितले जाते. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही माहिती? माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री सद्गुरू स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. Thank you. धन्यवाद.